स्वराज्याचा दीप प्रज्वलित करणारा तेजस्वी सूर्य, न्याय, धैर्य आणि पराक्रमाचा चालता बोलता इतिहास, रयतेसाठी जगणारा आणि रयतेसाठी लढणारा लोकराजा अर्थात छत्रपती शिवराय यांची शिवजयंती आज मोठ्या उत्साहात kolhapur शहर आणि जिल्ह्यामध्ये साजरी करण्यात आली. kolhapur शहरात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं टाकाळा येथे शिवजयंती सोहळ्याचं अत्यंत दिव्य, भव्य आणि तेजस्वी प्रेरणादायी आयोजन करण्यात आलं होतं. जय भवानी जय शिवाजीच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर अक्षरशः दुमदुमून गेला होता. भगव्या ध्वजांनी, शिवप्रतिकांनी आणि भगव्या पथकाच्या शिस्तबद्ध उपस्थितीनं संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. शिवगर्जनेच्या निनादानं प्रत्येकाच्या अंगावरती रोमांच उभे राहिलेत, तर मनामनात स्वराज्याची ज्वाळा पेटत राहिली. उत्तर विधानसभेचे प्रमुख शिवसैनिक विशाल देवकुळे आणि शिवसैनिकांच्या पुढाकारानं ही शिवजयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. या शिवजयंती सोहळ्यात विविध सांस्कृतिक, सामाजिक व पारंपरिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांना भावपूर्ण वंदन करण्यात आलं. त्यानंतर माता भगिनींच्या व नूतन नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवपाळणा गायण्यात आला, ज्यामुळं संपूर्ण वातावरण भक्ती, अभिमान आणि भावनांनी भारावून गेलं होतं. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत उपस्थितांना रोपटी वाटप करून शिवरायांच्या विचारांचा वारसा प्रत्यक्ष कृतीतून जपण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विभागीय कार्यालयाच्या वतीनं आयोजित या सोहळ्यात ठाकरे शिवसेना पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेविका व गटनेत्या प्रतिज्ञा उत्तुरे, काँग्रेसचे नवनिर्वाचित नगरसेवक रोहित कवाळे, शिवसेना ठाकरे गटाचे नूतन स्वीकृत नगरसेवक सुनील मोदी, भाजपचे नूतन स्वीकृत नगरसेवक विजय जाधव, माजी नगरसेवक शिवाजीराव कवाळे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, अमित कदम, मनजित माने, दत्ता टिपुगडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित असणाऱ्या शिवभक्तांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आज शिवजयंती उत्साहामध्ये साजरी केली जाते सर्वत्र. आज टाकाळा राजारामपुरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने टाकाळा येथे राजारामपुरी विभागाच्या वतीने आमचे माननीय विधानसभा प्रमुख श्री विशाल देवकुळे यांनी आयोजित केलेली ही शिवजयंती दरवर्षी इथे साजरी केली जाते. आणि खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान की राजेंच्या जे आपण दैवत ज्यांना मानतो त्यांच्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो. कारण एक उत्तम योद्धाच नाही तर उत्तम प्रशासक, न्यायप्रिय वागणूक, सर्वांना समानता, सर्व धर्म सहिष्णुता तसेच सर्व घटकांना न्याय आणि त्यांची प्रगती असेल, हे सर्व जाणणारा जाणता राजा शिवाजी महाराज यांची प्रेरणा आणि विचार हेच पुढे आपण घेऊन जावेत आणि हाच आदर्श घेऊन आपण पुढील आपलं देश घडवावा, अशासाठीची ही शिवजयंती आपण सर्वांनी साजरी करूयात. सर्वांना खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा.